राज्यातील सेवानिवृत्त एस टी कर्मचाऱ्यांचा मेळावा नुकताच Kolhapur आत पार पडला. ईपीएस पंच्याण्णव पेन्शनसाठी लढा उभारण्याचा निर्धार मेळाव्यात करण्यात आला. त्याचबरोबर सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांच्या विविध प्रश्नांवर चर्चा करण्यात आली. राज्यातील सेवानिवृत्त एस टी कर्मचाऱ्यांनी स्वतंत्र संघटना स्थापन केली आहे. राज्यात या संघटनेचे पंचावन्न हजार सदस्य आहेत. या संघटनेचा वार्षिक मेळावा आज Kolhapur आत पार पडला. मेळाव्याच्या अध्यक्षस्थानी श्रीराम गालेवाड होते. मेळाव्यात सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांनी आपल्याला भेडसावणाऱ्या समस्या मांडल्या. सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना आणि त्यांच्या कुटुंबातील सदस्यांना मोफत एस टी प्रवास सवलत, सेवानिवृत्त वेतन, महागाई भत्ता, आरोग्य सुविधा यासह विविध प्रश्नांवर चर्चा झाली. ईपीएस पंच्याण्णव पेन्शनसाठी लढा उभारण्याचा निर्णय मेळाव्यात घेण्यात आला. मेळाव्याला एस वाय विचारे, गणेश वायफळकर, कमलाकर शेटे, बाबा कोकणे, अरविंद मोरे, रवी जाधव, इमाम राऊत, दीपक मुळे, संजीव मोरे, सदा भालकर यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.